अहिल्यानगरमधील सोनाई येथे मातंग समाजातील श्री संजय वैराग या युवकावरती अमानुषपणे प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा होण्याबाबत महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल या संघटनेच्या वतीने वाई तहसील कार्यालय येथे निषेधार्थ निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष अभिजित सनी ननावरे म्हणाले, संजय वैराग या युवकावरती हल्ला करणारे सर्व आरोपींना तात्काळ अटक करून मकोका कायद्यांतर्गत कारवाई करून संबंधितांना 3-4 जिल्ह्यातून तडीपार करावे, तसेच ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा. संघटनेची दुसरी मागणी आहे, ज्या हद्दीत गुन्हा करण्यासाठी आरोपींना मोकळीक दिली तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी याच्यावर ठपका ठेवून गुन्हेगारांना प्रोत्साहन देणाऱ्या, मोकळीक देणाऱ्या विजय माळी यांना सहारोपी करावे. त्याबरोबर माळी यांना पोलीस प्रशासन बडतर्फ करावे. जलद गतीने न्यायालयामध्ये हे प्रकरण दाखल करून संबंधित आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी, अन्यथा महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संघर्ष नायक लोकनेते भगवानरावजी वैराट साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आंदोलन छेडले जाईल, याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी. यावेळी महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलाचे वाई तालुकाध्यक्ष श्री प्रवीण संगपाळ, संघटनेचे प्रवक्ते श्री ऋषिकेशजी जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष श्री दिलीपजी कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोष फरतडे, श्री संतोष बाबर, जिल्हा सरचिटणीस श्री संजय सकटे, श्री सुनील भिसे, श्री राजेंद्र सोनवणे, श्री करण साठी, श्री विजय भिसे, वृषाली कांबळे, श्री सिद्धाराम ढोबळे इत्यादी उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. आज आम्ही महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल जिल्हाध्यक्ष नात्याने तसेच वाईतील प्रमुख शिष्टमंडळ जे अहिल्यानगर सोनाई परिसरात मातंग समाजातील युवक संजय वैराग याच्यावरती प्राणघातक हल्ला झाल्याबद्दल तहसीलदार वाई यांना निषेधार्थ पत्र देण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत. अहिल्यानगर सोनाई परिसरातला असणारा संजय वैराग त्याच्या कामानिमित्त बाहेर जात असताना काही समाजकंटक मनुवादी विचाराचे 4-5 गाड्या तिथं आल्या. त्याला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करून एका रानात नेलं. त्या ठिकाणी त्याला त्याच्या हातापायावरती 4 व्हीलर 2 व्हीलर गाड्या घालून त्याचे पाय तोडले. त्याचबरोबर त्याच्या तीक्ष्ण हत्याराने त्याच्या डोळ्याला डोक्याला गंभीर इजा केली. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा एक डोळा निकामी झाला. तिथे न थांबता हे क्रूरकर्मी निर्दयी लोकांनी त्याच्या अंगावर थुंकले, त्याच्या तोंडावरती लघुशंका केली. असं करून मेलेल्या अवस्थेत त्याला उचलून एका शाळेच्या प्रांगणात टाकले. या असणाऱ्या आरोपींना पोलीस प्रशासन यांनी तात्काळ शोध करून त्यांना मकोका अंतर्गत तसेच ॲट्रॉसिटी आणि चारही जिल्ह्यातून यांना तडीपार करण्याचं कारवाई करावी. त्याचबरोबर आमची दुसरी अशी एक मागणी आहे की सदर प्रकरणामध्ये विजय माळी सोनई परिसरातला असणारा पोलीस स्टेशनचे API त्यांना सुद्धा सहआरोपी करून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्यांना बडतर्फ करावे आणि त्यांना सहआरोपी करावे. माझी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की संबंधित असणारे 10-11 जे गुन्हेगार आहेत, त्याचबरोबर त्यांनी तत्पूर्वी सुद्धा या असणाऱ्या कुटुंबावरती हल्ला केलेला आहे. तिथल्या असणाऱ्या पोलीस प्रशासनाने कोणतीही त्यांची दखल घेतलेली आहे. म्हणून आमचा असणाऱ्या या सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की आपण आल्यापासून आम्हाला असं शंका वाटते की असणारा दलित वर्ग हा सुरक्षित आहे का, तर आपण सदर प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून या असणाऱ्या आरोपींना तात्काळ न्यायालयाच्या जलदगती प्रक्रियेने कारवाई करावी अशी आम्ही विनंती करतो. अन्यथा आम्ही लोकनेते भगवानरावजी वैराट साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू अशी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.